नमस्कार प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण पाहणार आहोत धनु राशीचा जुलै 2025 साठीचा अत्यंत सविस्तर आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विश्लेषण. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संपूर्ण महिन्याचा आठवड्यानुसार प्रवास, तसेच नोकरी, व्यवसाय, प्रेमसंबंध, आरोग्य, आर्थिक आणि कौटुंबिक जीवन यांचं अत्यंत बारकाईने निरीक्षण. हा महिना तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे, कोणत्या तारखांना विशेष लक्ष द्यायला हवं आणि कुठल्या गोष्टी टाळायला हव्यात, हे सर्व तुम्हाला यामधून कळेल. तर चला सुरुवात करूया आध्यात्मिक सकारात्मकतेने. जुलै महिन्याचा एकूण आध्यात्मिक प्रवाह. धनुराशीचा स्वामी आहे गुरु, ज्याचा संबंध आहे धर्म, तत्वज्ञान, सत्य आणि आत्मविकासाशी. जुलै 2025मध्ये गुरुची कृपा धनुराशीवर विशेष आहे, परंतु काही परीक्षा आणि धैर्याची गरज असेल. या महिन्यात तुमच्या विचारशक्तीत प्रलगता येईल. तुमचं मन शांतता शोधेल. तुम्ही जगातल्या गोंधळापेक्षा स्वतःच्या अंतर्मनाशी अधिक संवाद साधाल. पारिवारिक विषयांमध्ये संयम आवश्यक आहे. वाद टाळा. स्वतःला सिद्ध करण्याची संधी अनेक पातळ्यांवर येईल, पण अहंकारात नाही तर नम्रतेतून वाटचाल करा. या महिन्यात तुम्हाला सामाजिक कार्यात सहभागी व्हावंसं वाटेल. सेवा, दान आणि ज्ञानदान यामध्ये मन रमेल. कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी गुरुवारच्या दिवशी ध्यान करा, उत्तर आतून मिळेल. या महिन्यात ध्यान, स्वाध्याय आणि साधना यामुळे तुमचा चेहरा तेजस्वी होईल. गुरुची आराधना करा आणि तुमचं जीवन प्रकाशमान होईल. प्रेम व नातेसंबंध. या महिन्यात तुमचं प्रेम जीवन नव्या भावनांनी भरलेलं असेल. पूर्वीच्या काही आठवणी मनात याव्यात, परंतु त्या भावनांचा स्वीकार करून पुढे जाण्याची वेळ आहे. विवाहित जोडप्यांमध्ये संवाद आणि संयम हाच यशस्वी नात्याचा मंत्र आहे. कधीकधी आपण बोलणं टाळतो, पण बोलणं हेच दुरावा मिटवणारी औषध आहे. अविवाहित लोकांसाठी हा महिना नवप्रेम घेऊन येऊ शकतो. विशेषतः एखादा धार्मिक किंवा आध्यात्मिक स्थळी झालेली भेट तुमचं आयुष्य बदलू शकते. ज्यांचं नातं अलीकडेच तुटलं आहे त्यांच्यासाठी हा काळ स्वतःवर प्रेम करण्याचा आहे. आत्मविश्वास परत मिळावा, स्वामी समर्थांचं ध्यान करा आणि स्वतःला क्षमा करा. प्रेम म्हणजे केवळ एक भावना नाही, ते एक आध्यात्मिक बंधन असतं. जर तुम्ही त्या नात्यात देवत्व पाहिलं तर ते नातं कायमस्वरूपी होऊ शकतं. नोकरी व व्यवसाय.
धनुराशीचे लोक नेहमीच आदर्शवादी, प्रामाणिक आणि तत्वनिष्ठ असतात. याच गुणांमुळे कधी कधी व्यवहारात नुकसानही होतं. या महिन्यात कार्यालयात संयम ठेवा. वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. कोणत्याही इगोमध्ये प्रतिक्रिया देणं टाळा. काही धनुराशीच्या लोकांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. त्याद्वारे प्रतिष्ठाही वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना नवीन संधी घेऊन येणार आहे. विशेषतः एज्युकेशन, अध्यात्मिक प्रवास आणि वैद्यकीय क्षेत्रात संधी निर्माण होतील. भागीदारीच्या व्यवसायात पारदर्शकता ठेवा. व्यवहारामध्ये नीतिमत्ता पाळा. गुरुची कृपा कायम राहील. आरोग्य. धनु राशीतील व्यक्तींना या महिन्यात मनोबल वाढवणं आवश्यक आहे. मानसिक थकवा, आत्मसंशय किंवा चिडचिड वाटू शकते. दररोज 15 मिनिटं ध्यान करा. ओंकार जप किंवा गुरुमंत्र मनातल्या मनात म्हणत जा. पचनसंस्था, कंबरदुखी, डोकेदुखी आणि डोळ्याशी संबंधित त्रास उद्भवू शकतो. अन्न वेळेवर व सत्वशील घ्या. गुरुवारच्या दिवशी केशरचं दूध घ्या आणि झोपेची वेळ पाळा. झोप पूर्ण न झाल्यास तुमचं मन उदास वाटेल. अत्यंत व्यस्त आयुष्यातून वेळ काढून स्वतःच्या शरीराशी संवाद साधा, तोच खरा आत्मसन्मान. आर्थिक स्थिती व गुंतवणूक. जुलै महिन्यात धनप्राप्तीचे योग चांगले आहेत. जुने पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणुकीसाठी पहिला आणि शेवटचा आठवडा अनुकूल आहे. सोनं, चांदी किंवा शेअर मार्केटमधील लहान गुंतवणूक फायदेशीर ठरेल. फसव्या योजनांपासून सावध राहा. कुणावर अंधविश्वास ठेवू नका. गुरुवारी गरीब विद्यार्थ्यांना वही, पेन किंवा पुस्तकांचं दान करा. यामुळे लक्ष्मी कृपा वाढेल. साप्ताहिक विश्लेषण. पहिला आठवडा 1 ते 7 जुलै दरम्यान मानसिक स्वच्छता, आत्ममंथन, जुनी गोष्ट मनात येईल. दुसरा आठवडा 8 ते 14 जुलै नवे प्रस्ताव येतील, प्रेमात स्पष्टता होईल, आरोग्य सुधारेल. तिसरा आठवडा 15 ते 21 जुलै दरम्यान भाग्यसाथ लाभेल, नोकरीत वाढ होईल, गुरुची कृपा मिळेल. चौथा आठवडा 22 ते 28 जुलैमध्ये प्रवासाचा योग संभवतो, नवे संबंध, आर्थिक लवचिकता होईल. शेवटचा दिवस 29 ते 31 जुलैमध्ये ध्यान, मंत्र आणि आत्मशांतीचा काळ आहे. शुभ रंग, अंक, दिशा, देवता व रत्न. शुभ रंग केशरी पिवळा. शुभ अंक 3 आणि 9. शुभ दिशा पूर्व व ईशान्य. उपास्य देवता गुरु बृहस्पती, दत्तगुरु. रत्न पिवळा पुष्कराज गुरुवारने घ्या. मंत्र ओम भ्रूम बृहस्पते नमः. विशेष आध्यात्मिक उपाय. गुरुवारी वडाच्या झाडाला पाणी द्या व परिक्रमा करा. स्वामी समर्थांचा फोटो झोपण्याच्या खोलीत ठेवा. रोज सकाळी 5 वेळा ओम श्री गुरवे नमः मंत्राचा जप करा. गरीब मुलांना शिक्षणा सामग्री दान करा. दत्तगुरूंचं ध्यान करा व त्यांचं नामस्मरण.
प्रिय धनु राशीच्या साधकांनो, जुलै 2025 हा महिना तुम्हाला खूप काही शिकवून जाईल. संयम, साधना, सेवा आणि श्रद्धा हे तुमचे चार आधारस्तंभ ठरतील. गुरुचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. आत्मविश्वास ठेवा आणि जीवनात प्रत्येक प्रसंगात अध्यात्माची दृष्टी ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या राशी भविष्यामध्ये. स्वामी समर्थ आणि दत्तगुरूंच्या चरणी आपली नम्र प्रार्थना. ओम श्री गुरुदेव दत्त.